नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल सायंकाळी आठ ते नऊच्या दरम्यान नातेपुते परिसराला प्रचंड वादळी वाऱ्याचा तडाखा बसला. वादळाची तीव्रता इतकी महाभयंकर होती, जवळपास वीस वीस तीस तीस वर्ष जुनी असलेली झाडं, ती निलगिरीची झाडं असतील, आंब्याची झाडं असतील, ती अक्षरशः जमीनदोस्त झाली, उन्मळून पडली. वाऱ्याचा वेग आणि त्यासोबत आलेला पाऊस यानं झाडं तर उन्मळून पडलीच, परंतु असंख्य घराचे पत्रे उडाले. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या केळी बागा, डाळिंब बागा, ऊसाची नगदी पिकं, पपईच्या बागा ह्या जवळपास बेचिराख झाल्या. नातेपुते व परिसरात जर हिशोब केला तर सर्व शेतकऱ्यांचं कित्येक कोटींचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि परिस्थिती इतकी भयंकर आहे की असंख्य विद्युत खांब हे कोलमडून पडलेले आहेत. विद्युत पुरवठा पूर्णपणे विस्कळीत झालेला आहे आणि ही सगळी यंत्रणा परत उभी करण्यासाठी, सगळे विद्युत खांब परत उभे करण्यासाठी खूप मोठ्या मनुष्यबळाची त्या ठिकाणी गरज भासणार आहे. वाऱ्याचा प्रचंड वेग आणि त्यासोबत आलेला पाऊस मोठमोठ्या झाडांना एका क्षणात पाडून गेला. म्हणजे ही झाडं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की किती जुनी झाडं आहेत. एका एका झाडाची उंची सर्वसाधारणपणे तीस फूट, चाळीस फूट, पन्नास फूट, अगदी साठ साठ सत्तर सत्तर फूट उंच असलेली ही झाडं आणि झाडांचा व्यास तीन तीन चार चार फूट इतका मोठा आहे, त्याचा बुंदा तीन तीन चार चार फूट इतका मोठा आहे. अशी झाडंसुद्धा एका क्षणात त्या ठिकाणी उन्मळून पडली आणि विजेचे खांब पूर्णपणे त्यावर त्या ठिकाणी कोलमडून पडलीच आपल्याला दिसून येत आहे. तारा बऱ्याच ठिकाणी तुटलेल्या आहेत, वाहतूक बऱ्याच ठिकाणी विस्कळीत झालेली आहे. रस्त्यावर, शेतामध्ये, बांधावर कुठेही जाता येत नाही अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. तर मित्रांनो, हे जे वादळ वारंवार येतं आहे ते वादळ मानवी जीवन कुठंतरी उद्ध्वस्त करतंय की काय अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. एकीकडं हे सगळं पाहत असताना मनाला इतकं प्रचंड दुःख होतंय की मनुष्य हा यातून आज ना उद्या सावरतो, परंतु या झाडावर वास्तव्य करणारे असंख्य पक्षी, त्यांची घरं घरटी उद्ध्वस्त झाली आणि सकाळी त्या ठिकाणी पाहत असताना असंख्य पक्षी त्या ठिकाणी परत घर बांधण्यासाठी त्यांनी सुरुवात केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजे एकीकडं निसर्गाचा हा प्रकोप आणि या प्रकोपामध्ये सुद्धा पक्षी हार मानत नाहीत आणि आपल्या नव्या जीवनाला सुरुवात करतात. मी सकाळी शेतात चक्कर मारत असताना, फेरफटका मारत असताना आमच्या शेतामधील एका झाडावर सुगरणीचे खोपे आहेत. ते सगळे खोपे म्हणजे जवळपास एक शंभर एक खोप्यांची घरटं सुगरणीनं आज बांधायला सुरुवात केली होती. काही घरटं बांध बांधण्याचं काम त्यांचं पूर्णत्वास आलेलं होतं आणि ही सगळी घरटी रात्रीच्या वादळामध्ये पूर्णपणे बेचिराग झाली, उद्ध्वस्त झाली, तुटून पडली, गळून पडली. आणि बघतो तर सकाळी त्या ठिकाणी झाडावर काही सुगरणी परत नव्यानं काडी कचरा गवत घेऊन येत होत्या आणि नव्यानं त्या ठिकाणी ती घरटी बांधण्याचं त्यांनी सुरुवात केलेली होती. म्हणजे निसर्ग किती जरी प्रतिकूल असला तर निसर्गाशी एकरूप होताना प्राणी पक्षी आपल्याला दिसून येतात, परंतु मनुष्याला मात्र यातून काही घेता येत नाही. मनुष्य हा निसर्ग बेचिराग करण्याच्या मार्ग मागे लागलेला आहे. आपल्या भागात जी झाडं असणं आवश्यक नाही अशी झाडं आपल्या परिसरात शासनानं गेल्या काही वर्षात लावली. निलगिरी ही आपल्या भागातलं झाड नाही. खरं तर ही झाडं ही जास्त करून जंगली आहेत आणि परदेशातील आहेत. आपल्या भागात पिंपळ, वड, चिंच, त्याचप्रमाणे आंबा, लिंब अशा प्रकारची निसर्गाला एकरूप असणारी, आपल्या भागात एकरूप असणारी झाडं आवश्यक असताना शासनाच्या काही लोकांच्या हट्टामुळं किंवा त्यांना त्यातून काही माहिती व्यवस्थित नसल्यामुळं त्यांनी या परिसरामध्ये निलगिरीची पर्यावरणाला या भागाला अनुकूल नसलेली झाडं लावली आणि त्या झाडातून वारंवार त्या ठिकाणी महाभयंकर त्या ठिकाणी दुर्घटना होत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे, महावितरणचं नुकसान होतं आहे आणि कॅनालची दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्यांचं सुद्धा या झाडांमुळं वारंवार नुकसान होतं आहे. तर शासनानं याचा कुठंतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि नवीन वृक्ष लागवड करत असताना भारतीय वृक्षांच्या प्रजाती किंवा आपल्या भागात ज्या वृक्षांच्या प्रजाती वाढतात त्याच प्रजातींचं वृक्षारोपण या भागात व्हायला पाहिजे. ज्या त्या भागात ज्या ज्या वृक्षांच्या पूर्वी पूर्वपार पूर्वीपार चालत आलेल्या ज्या प्रजाती आहेत त्याच प्रजाती त्या ठिकाणी लावल्या पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं आपल्याला पर्यावरणाचं संतुलन राखता येणार आहे, पर्यावरण पर्यावरण व्यवस्थित राहणार आहे आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं कुठंतरी मानवी जीवन सुसह्य होणार आहे. पर्यावरणाला आपल्या परिसराला जे अनुकूल नसलेले वृक्ष आहेत त्याचे वृक्षारोपण करून पर्यावरण वाचणार नाही, हेच या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर आपण सगळ्यांनी आता या पुढच्या काळात काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.